SK news महाराष्ट्र तसेच प्रतिकार न्यूज महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. आज आपल्या विशेष मुलाखतीमध्ये संगमनेर विधान परिषद सॉरी संगमनेर विधानसभेचे अपक्ष उमेदवार दत्ता भाऊ ढगे हे आपल्यासोबत जुडलेले आहेत. आपण त्यांच्यासोबत आज लाईव्ह चर्चा करणार आहोत. तर नमस्कार दत्ता भाऊ.
नमस्कार सर.
तर आज आपण ही विशेष तरुणांचा बुलंद आवाज म्हणजे दत्ता भाऊ या ठिकाणी आपल्याला लाईव्ह इंटरव्ह्यू देणार आहेत. तर आपण त्यांच्यासोबत डायरेक्टली चर्चेला सुरुवात करूया. तर तुमचा परिचय करून द्या.
परिचय करून द्यायचा म्हणजे माझा जन्म सर्वसाधारण एका विडी कामगार आणि अल्पभूधारक शेतकरी कुटुंबातला.
हम्म,
सर्वसामान्य शेतकऱ्याच्या पोराला, विडी कामगाराच्या पोराला त्याच्या पुढच्या आयुष्यात शिक्षणात जे काही सगळं स्ट्रगल करावा लागतो तो सगळा स्ट्रगल मी केला आहे, अनुभवलं आहे आयुष्य.
हम्म, हम्म,
जे काही कष्ट शेतकऱ्याच्या पोराला लहानपणापासून करावं लागतात ते पाहिलेत, अनुभवलेत.
हम्म,
त्यानंतर मराठी शाळा, चंदनापुरीचा हायस्कूल, त्यानंतर 11वी ज्युनियर कॉलेजला सह्याद्रीला, फी भरायला पैसे नसल्यामुळे एक वर्ष गॅप घेऊन 12वी परत आर्ट्समध्ये करावी लागली मला.
हम्म, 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 हम्म,
अगोदर 11वी सायन्स असताना ती मी मॉडर्न ज्युनियर कॉलेज अकोला इथं केली.
हम्म, हम्म,
नंतर मी लॉला ॲडमिशन घेतलं. हे सगळं करत असताना माझ्या लक्षात हा सगळा संघर्ष आला आणि मी छात्र भारतीच्या संपर्कात आलो.
हम्म. अच्छा.
माझ्या लक्षात आलं की अरे ह्या सगळ्या संघर्ष जो काही करावा लागतो सर्वसामान्य पोरांना, तर त्या संघर्षापासून त्याची मुक्तता करण्यासाठी त्याला चांगलं शिक्षण मिळावं यासाठी लढणारी एक संघटना आहे.
हम्म, हम्म,
छात्र भारतीशी जोडलो गेलो तर तिथून पुढं मग आयुष्यभराशी जोडलो गेलो.
हम्म,
नंतर मी सामान्य कार्यकर्ता म्हणून कामाला सुरुवात केली.
हम्म,
राज्याचा अध्यक्षही राहिलो छात्र भारतीचा.
हम्म,
त्या माध्यमातून अनेक प्रश्नावरती काम केलं.
हम्म,
OBC विद्यार्थ्यांच्या स्कॉलरशिपच्या प्रश्नासाठी मुख्यमंत्र्यांच्या घरावर आंदोलन केलं होतं.
हम्म.
7 दिवस मी आर्थर रोड जेलला होतो. म्हणजे आर्थर रोड जेल म्हणजे जिथं अजमल कसाब ला ठेवलं गेलं होतं किंवा काही मोठं जेल आहे मुंबईतलं.
अच्छा. हां. हम्म,
त्यानंतर आदिवासी विद्यार्थ्यांच्या हॉस्टेलच्या प्रश्नावरती अनेक आंदोलनं केली.
हम्म,
सर्वसामान्य जे विद्यार्थी आहेत ज्यांना EBC scholarship मिळते, आर्थिकदृष्ट्या गरीब, त्यांच्या प्रश्नांसाठी भांडलोय.
हम्म, हम्म,
अनेक महाविद्यालय फीच्या नावाखाली म्हणजे बेकायदेशीरपणे ज्या सुविधाच त्यांच्याकडे नाहीत त्यांचे पैसे घेत असतात, त्याच्या विरुद्ध आंदोलनं केलेत.
हम्म, हम्म, हम्म.
संगमनेरमधल्या महाविद्यालयांकडून काही कोटी रुपये मी पोरांना परत मिळवून दिलेत त्या संघर्षाच्या काळात.
अच्छा. हम्म,
विजेच्या प्रश्नापासून म्हणजे विद्यार्थ्यांना अभ्यासासाठी रात्री लाईट मिळाली पाहिजे या प्रश्नापासून तर अगदी सर्वसामान्य शेतकऱ्यालाही शेतीसाठी दिवसा वीज मिळायला हवी.
हम्म, हम्म,
रात्रीचे शेतात जायचं असेल तर बिबटे आहेत, सापाची भीती असते, जीवाशीच खेळ आहे. तर ह्या शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे मी नंतर माझ्या छात्रभारतीच्या कामानंतर माझं विद्यार्थी अवस्था संपल्यानंतर वळालो.
हम्म,
आता मी शेतीच्या प्रश्नावरती शिवार्मी शेतकरी संघटनेच्या माध्यमातून काम करतोय.
हम्म.
आम्ही सगळ्या मित्रांनी कोरोनाच्या काळात शिवार्मी संघटना चालू केली, ज्या माध्यमातून आम्ही लोकांना घरपोच जीवनावश्यक वस्तू कोरोनाच्या काळात पोहोचवत होतो.
मला एक सांगायचे, विचारायचे तुम्हाला, तुमचं राजकीय बॅकग्राऊंड काय हो?
माझं राजकीय बॅकग्राऊंड म्हणजे तुम्हाला कौटुंबिक पार्श्वभूमी विचारायची राजकीय.
हम्म,
खऱ्या अर्थानं ज्या मुलाचे वडीलच लहानपणापासून कधी सोबत नव्हते राहायला, तर त्याला काय वेगळी राजकीय पार्श्वभूमी असणार आहे.
हं,
मी आईसोबत वाढलेलं मुल आहे, आई वडील कामगार होती, त्यामुळे तसं काही वेगळी विशेष राजकीय पार्श्वभूमी नाही.
हं, हं, हं,
परंतु माझं पिंड सामाजिक कामाचं राहिलं नेहमी, आणि ती सगळी कामं करत असताना एका टप्प्यावरती माझ्या असं लक्षात आलं की अरे आपण सत्तेत नसताना, बाहेर असताना इतकं सगळं करतोय आणि हे व्हावं यासाठी सत्तेतल्या लोकांशी भांडतोय.
हं, हं. अच्छा.
तर सत्ता हे परिवर्तनाचं सगळ्यात चांगलं साधन आहे, आपल्याला जे काही बदल करायचे त्यासाठीचं.
अच्छा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्या पद्धतीने म्हणाले की लोकशाही आणि आत्ताची जी आपली राजकीय पद्धत आहे तरीही रक्ताचा थेंबही न सांडवता क्रांती करण्याचं साधन आहे.
हं, हं, हं,
त्यामुळे राजकीय प्रक्रियेकडे मी नेहमी सकारात्मकपणे पाहत होतो.
हं,
आणि आत्ता ह्या सगळ्या प्रक्रियेत मी बघत होतो ह्या निवडणुका जाहीर झाल्यानंतर की दक्षिणेकडचे लोक, आपल्या पूर्वेकडचे लोक इकडे येत होते, आपले लोक त्यांच्याबद्दल तिकडे जाऊन बोलत होते.
हं, हं, हं,
हे दोघांची भाषणे एकमेकांबद्दल, हे तिकडे जाऊन त्यांच्याबद्दल जे बोलतात तेच इकडे येऊन यांच्याबद्दल बोलतात, म्हणजे दोघं सारखेच आहेत, दोघांमध्ये काही फरक नाही.
हं. यामध्ये लोक जे संगमनेर विधानसभेतले जे गेली मागच्या विधानसभेमध्ये लोकांनी ज्यांना मतदान केलं होतं, तर ती जनता खरं त्यांच्या वोट केलं त्याला न्याय मिळाला का तुम्हाला काय वाटतं?
बघा, मला असं वाटतं की 40 वर्षापासून संगमनेर विधानसभेतले लोक ज्या गोष्टींसाठी मतदान करत आलेत त्यासाठी त्यांना काही न्याय मिळालेला आहे असं वाटण्यासारखं काहीच कारण नाही.
हं, हं, हं.
कारण की त्या अगोदर 40 वर्षापूर्वीच्या लोकांनी ज्या संस्था स्थापन केल्यात त्याच संस्था चावून चावून खायचं, त्यातनं जी मलाई निघते तिच्यावरती राजकारण करायचं, त्या संस्थेतल्या कर्मचाऱ्यांच्या मदतीनं आपलं राजकारण रेटवायचं, एवढंच चाललंय.
अच्छा. हं, हं.
नव्याने यांनी काही उभंच नाही केलं.
पण मग आपल्या महाराष्ट्रामध्ये सगळ्यात चांगलं सहकार तर आपल्या नगरमध्ये आहे, असं तर महाराष्ट्रभर बोललं जातं.
हा, तर परसेप्शन्स बिल्डिंग नावाची गोष्ट आणि वास्तव यात जो फरक असतो, म्हणजे इथलं सगळ्यात महत्त्वाचं प्रवरा माईमुळे इथे जी सुपीकता आली जमिनीला, इथे जे काही पिकतंय शेतात सगळं, त्या शेतातल्या पिकणाऱ्या मालामुळं, त्या शेतकऱ्यांच्या कष्टामुळं आणि ज्या लोकांनी हा कारखाना सहकार उभं करण्यासाठी प्रयत्न केले त्यांचे कुठं नावं नाहीत ते सोडून द्या.
हं. अच्छा, हां. अच्छा. हं. प्रयत्न केले.
म्हणजे कॉम्रेड दत्ता देशमुख असतील, दुर्वेनाना असतील, माझ्या पत्रकार तुम्ही त्यांचे फोटो बघू शकाल, खताळ पाटील आहेत, भाऊसाहेब थोरातांचंही मोठं योगदान आहे त्या सगळ्यात.
हां, ठीक आहे. हं, हं. अच्छा.
परंतु हे नंतर आलेले जे लोक आहेत यांनी ते काहीच वाढवलं नाही.
हं,
त्या ह्या जुन्या लोकांच्या पुण्यावरती हे सगळं उभं राहिलंय.
हं, हं,
यांनी उलट आहे तेच चावून खायचं कारण काम चालवलं, जे मी अगोदर तुम्हाला सांगत होतो.
हं, हं.
नव्यानं काय केलं, उलट पूर्वी आपला सहकारी दूध संघ इतक्या चांगल्या ताकदीने चालत होता की तो प्रायव्हेटवाला उभाच राहू शकत नव्हता, इतकं चांगलं रिबीट देत होता.
अच्छा.
2 रुपये रिबीट देणं कोणाला शक्य नव्हतं प्रायव्हेटवाल्याला, इतकं चांगलं चालत होता.
हं,
आज भ्रष्टाचाराच्या माध्यमातून, भ्रष्टाचाराची उदाहरणं मी माझ्या अगोदरच्या भाषणामधून स्पष्ट सांगितली की अगदी त्या पॅकिंगसाठी लागणारं मटेरियल सुद्धा इथला उत्पादकाचा एखादा पोरगा देत असेल तर ते त्याच्याकडून न घेता त्यांच्या ठरलेल्या दलालांकडून जास्त भावानं घेतलं जात आहे.
हं, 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 हं,
मी माझ्या अगोदरच्या मुलाखतीमध्ये नावासह सांगितलंय, पण त्याच्यापर्यंत फोन गेले नको त्याला आणखी त्रास म्हणून आता काय आज नाव नाही घेत, नाव सगळ्यांना माहीत झालेलं आहे ऑलरेडी.
हं, हं. ठीक आहे.
तर ते चावून खायचं काम चालवलं. आज संघ अशा वाईट अवस्थेत आहे, त्याच्यामुळं प्रायव्हेटवालं इथं सगळं फोफावलंय.
अच्छा.
आणि सहकारी संघ आणि प्रायव्हेटवाले दोघं मिळून शेतकऱ्यांची बऱ्यापैकी लुटमार करतात. काही अपवाद सोडले सन्माननीय तर सगळे सारखेच आहेत.
2013मध्ये 14मध्ये कापसाला 7,000 रुपये I think भाव होता, मला आठवते चांगलं. आता त्याला बरेचसे 10 वर्ष झाले, त्या रेटमध्ये वाढ का नाही झाली? सगळ्या मालावरती मॅन्युफॅक्चरिंगमध्ये प्रक्रिया झाल्यानंतर फायनल जे प्रॉडक्ट असतं त्याच्यावरती भाव तर वाढतच जातात, मग शेतीमालावरती भाव का वाढत नाही?
बरोबर, एकदम साधं सोपं गणित याचं. एखादा मालाला वरून प्लॅस्टिकचं कवर घातलं, बरोबर,
तर ते मुख्यमंत्री होण्याचे त्यांच्या याच्यावरती तर तुम्ही कसा मुकाबला करू शकता त्यांच्यासोबत?
हो बरोबर. हे बघा, एखादा माणूस मुख्यमंत्री व्हायच्या याच्यावरती हा काही क्रायटेरिया नाही आहे त्या माणसाला मतदान करण्याचा किंवा काय.
बरोबर, हो.
त्या माणसाचं कर्तृत्व, काम जे काय आहे तर त्या मुद्द्यांवर बोललं पाहिजे.
काम. अच्छा.
म्हणजे आज तुम्ही बघितलं असेल माणूस मुख्यमंत्री व्हायच्या याच्यावर आहे, तो पोरांच्या शिक्षणावर, रोजगारावर, शेतीवर कशावरच बोलत नाहीये.
अच्छा.
काय मुख्यमंत्री होऊन मग काय करणार आहे नेमके हे? दुधाचा इतका गंभीर प्रश्न होता, आजही शेतकऱ्यांना दूध धंदा मोडकळीस आलाय, अगदी बळच चालवतोय, आज नाही तर उद्या भाव वाढेल.
वाढेल.
कर्जाचे हप्ते भरायला पैसे नाही, एक गाय विकायची आणि कर्जाचा हप्ता भरायचा, ज्यांनी गाया घेतल्यात कर्ज काढून, अशी परिस्थिती आहे. त्या शेतकऱ्यांच्या दुधाच्या प्रश्नाबद्दल भाव वाढायच्या चर्चेत साहेब बोलले सभागृहात, पण काय बोलले? दूध पावडर पडलेली म्हणे अजून. याचा दुसरा अर्थ काय होतो? पावडर पडलेली त्यामुळं दुधाचे भावच वाढवता नाही येणार.
बरोबर.
म्हणजे जो माणूस शेतकऱ्यांच्या विरोधात बोलू राहिलाय तो मुख्यमंत्री झाला तरी शेतकऱ्यांना काय त्याचा नाबना नफा होणार आहे. त्याच्यामुळं मला असं वाटतं की मुख्यमंत्री होणे वगैरे हा काही क्रायटेरिया नाही. शेतीच्या, शेतकऱ्यांच्या रोजगाराच्या प्रश्नावरती लढणं ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे.
आता 2019च्या विधानसभेला जे उमेदवारांना जे मतदान केलं, पण आज तेच उमेदवार कोणत्या पक्षात आहे त्याचं काय आपल्याला ठिकाणा लागत नाही. तर पक्ष बदलवणाऱ्या लोकांसाठी तुम्ही काय सांगू शकता?
बरोबर. हे बघा, इथं तुम्हाला प्रामुख्यानं जे सांगतो ना मी, हे पक्ष बदलवणं किंवा काय, तर ही विचारधारा नसलेली लोक, फक्त सत्ता हीच विचारधारा आहे यांची. म्हणजे थोरात साहेब असू द्या, विखे साहेब असू द्या किंवा आत्ताचे उमेदवार असू द्या, यांचा अल्टिमेट गोल सत्ता आहे, आम्हाला काही करून सत्तेत जायचंय. अशी खूप माणसं आहेत की जी विचारावर काम करतायत. म्हणजे आपला तालुका डाव्या विचारांचा, समाजवादी विचारांचा बालेकिल्ला होता एकेकाळी. कॉम्रेड दत्ता देशमुख, दुर्वे नाना, खताळ पाटील हे सगळे आदर्श आहेत आपल्यासमोर की ज्यांनी आपला विचार सोडला नाही आयुष्यात, हल्ले नाही. म्हणजे स्वर्गीय भाऊसाहेब थोरात तरी कम्युनिस्ट पक्षातून नंतर काँग्रेसकडे आले, पण हे ज्येष्ठ लोक तर तरी हल्ले नाहीत.
मध्ये गेले.
तर मी त्या दुर्वे नानांचा वारसा सांगतो, त्या दुर्वे नानांच्या विचारानं काम करणारा कार्यकर्ता आहे मी.
मी तुम्हाला आज 100% सांगतो, मी माझ्या आयुष्यात विचारांशी कधी प्रतारणा आतापर्यंत केली नाही, यापुढेही करणार नाही. मला आत्ता संधी नव्हत्या का, माझ्या सोबतचे सगळे सहकारी म्हणत होते की आपल्या लोकांनी काँग्रेसला पाठिंबा दिला आहे, बोलता येईल, एखादी झेडपीची पंचायत समितीची जागाही सर्वसामान्य कार्यकर्त्या दृष्टीने फार मोठी असते, आपण बोलून घेऊ काहीतरी, नको तू उमेदवारी करू. मी म्हटलं माझी उमेदवारी आमदार खासदार होण्यासाठी नाही, माझी उमेदवारी मला पंचायत समिती झेडपी सत्ता पाहिजे याच्यासाठीची नाही नसती, माझी उमेदवारी सर्वसामान्य माणसाच्या प्रश्नावरती लोकांनी बोलावं यासाठीची. म्हणजे मी प्रचारात सांगतोय, आज मला जी मतं पडणार आहेत ती मतं ओरडून ह्या सत्तेतल्या लोकांना सांगणार आहेत की शेतीच्या रोजगाराच्या प्रश्नावरती, तरुणांच्या प्रश्नावरती लोक मतदान करतात आणि हे एवढं मतदान त्या प्रश्नासाठी झाले, कारण की ह्या लोकांनी गृहीत धरले शेतकऱ्यांना की काय होत नाही यांच्यासाठी, काय नाही केलं तरी हे मतदान करतात.
अच्छा, घराणेशाहीवरती
काय बोलायचंय, जे आता बरेच लोक समर्थन करतात नाही का, डॉक्टरचा पोरगा डॉक्टर होतो तर राजकारणाच्या पोरांना राजकारणी होऊ नये. हो ना, आपण कुठं नाही म्हणतो, पण राजकारणी होण्यासाठी जी तुम्ही आईबापांच्या पुण्यावरती आणि त्यांच्या स्ट्रक्चरवरती कब्जा मारून त्याच्या मदतीनं व्हायला पाहता. माझी आज मी तुमच्या माध्यमातनं सुजय विखे पाटील आणि जयश्री दोघांना आव्हान देतो, त्यांनी यावं, चर्चेला बसावं माझ्यासोबत, शेतीच्या, शिक्षणाच्या, रोजगाराच्या प्रश्नावरती बोलावं. मला सांगा, मी लहान असताना पाचवीला होतो मी, दुधाची किटली डोक्यावर घेऊन ऊसाच्या मधनं दोन्ही बाजून ऊस मधनं पावटीनं चालत जायचो अंधारात पहाटेच्या दूध घालायला. ह्या दोघांनी कधी पाहिलंय का हे शेतकऱ्याचं दुःख, हे कष्ट अनुभवलेत का? आपल्याकडे म्हणतात ते जावे त्याच्या वंशात तेव्हा कळे. यांना काय जाणीव होणार शेतकऱ्यांच्या प्रश्नांची? त्याच्यामुळे हे माझ्या मायबाप शेतकऱ्याबद्दल नाही बोलत. त्यामुळे ताई म्हणती माझ्या बापाबद्दल काही बोलाल तर याद राखा, दादाही म्हणतो साहेबांबद्दल काही बोलाल तर तिथंच गाडी. तर हे प्रचंड हानिकारक गोष्ट आहे सार्वजनिक जीवनासाठी. त्यांना जर खरंच राजकारणात यायचं आहे तर त्यांनी त्यांचा तो पिंड असला पाहिजे. म्हणजे जयश्री ताईच्या रूपानं एक चांगला डॉक्टर होता, तो गमावला आपण. सुजय विखे माझ्या माहितीप्रमाणे डॉक्टर आहेत, आता त्यांच्याबद्दल त्यांचे चुलते काय बोलले ते किती खरं खोटं माहित नाही, पण जर ते मेंदूचे डॉक्टर असतील, ते एक चांगला मेंदूचा डॉक्टर गमावलं इकडे राजकारणात तो माणूस वेळ घालून राहिलाय, त्याचा मूळ पिंड तो नसताना. उलट घराणेशाहीमुळे ह्या लेकरांचं नुकसान झालंय. म्हणजे थोरात साहेबांचा मुलगा राजकारणात यायला नाही म्हणला की काय अशी चर्चा आहे सध्या तालुक्यात चालू, म्हणून जयश्रीताईंना अचानक आणावं लागलं. तर त्या मुलाचं किती मोठं नुकसान झालं असं मी त्याचे त्या भिंतीची दाद देतो की एवढं सगळं साम्राज्य समोर दिसत असताना, आयतं सगळं जाऊन खुर्चीवर बसायचं असताना त्या पोरानं त्याच्यावर जर लात मारली असेल, वास्तव माहित नाही मला आज, लात मारली असेल तर मोठं हिमतीवान आहे तो पोरगा मी म्हणेल. घराणेशाहीमुळे जे काही नुकसान होतं त्या पोरांचं सुद्धा, तर ते त्यांनी स्वतःच नाही करून घेतलं.
आता जाता जाता किंवा आपण शेवटला म्हणता येईल का, एक तुमचे 10 मुद्दे सांगा का तुम्ही आमदार झाल्यानंतर तुम्ही हे कामं करू शकता किंवा तुम्हाला करण्याची इच्छा आहे बाबा, माझ्या मतदारसंघामध्ये एवढे काम असे मला माझ्या हेतूप्रमाणे झाले पाहिजे.
बरोबर, अगदी 10 मुद्दे म्हणण्यापेक्षा तुम्हाला जर शक्य झालं तर या व्हिडिओच्या शेवटी तुम्ही हा जाहीरनामा दाखवा माझा.
हम्म, हम्म,
ह्या जाहीरनाम्यात मी माझं सगळं सांगितलंय, म्हणजे रोजगार, उद्योग, व्यापार याच्यासाठी मी काय करणार.
हम्म, हम्म. तिकडे दाखवा असं
कॅमेऱ्यात तुम्ही नंतर घ्या पाहिजे तर ते उद्योग, रोजगार, व्यापार याच्यासाठी मी काय करणार हे मी त्यात सांगितलंय.
दाखवा. हम्म, हम्म,
तर प्रामुख्यानं फार्मर प्रोड्युसर कंपन्या स्थापन करणार, त्यातून स्थानिक पातळीवर फळ प्रक्रिया उद्योग आणि फूड प्रोसेसिंगचे जे युनिट्स आहेत ते स्थापन करेल.
हम्म, हम्म, हम्म,
संगमनेर जिल्हा करणं ही सगळ्यात प्रायोरिटीची गोष्ट राहील माझ्या दृष्टीनं, कारण की जिल्हा झाला म्हणजे नवीन अनेक सरकारी कार्यालय येतील, अनेक नवीन रोजगार निर्माण होतील.
हम्म, हम्म, हम्म. ढगे सर, पण ते तुम्ही म्हणता कृषी प्रक्रिया उद्योग वाढले पाहिजे, पण शेतकऱ्यांच्या मुलांना आर्थिक सहाय्य बँकवाले करत नाही.
बोला.
बऱ्याचशा गव्हर्नमेंटच्या स्कीम आहेत पण ते.
बरोबर, तुम्ही माझ्या पुढच्या मुद्द्याकडे मला अगोदरच घेऊन गेलात.
ठीक आहे.
तर माझा यात तो मुद्दा आहेच आहे की या सगळ्या याच्यात हे बघा, माझा 5 नंबरचा मुद्दा आहे रोजगार, उद्योग, व्यापारामध्ये व्यावसायिक बनू पाहणाऱ्या होतकरू तरुणांना भांडवल उपलब्ध व्हावे म्हणून विविध महामंडळांच्या योजनांची माहिती आणि लाभ मिळवून देण्यासाठी सहायता केंद्र उभारणार मी.
हम्म, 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 हम्म. अच्छा.
निधी बँक उभा करेल मी गावागावात.
हम्म, हम्म,
त्या निधी बँकांमधून पोरांना स्थानिक पातळीवरती त्यांच्या उद्योगांसाठी निधी म्हणजे भांडवल उपलब्ध होईल.
हम्म. कर्ज कर्ज उपलब्ध करून
अगदी तुम्ही विचारलेला प्रश्न माझ्या जाहीरनाम्यात आहे. तुम्ही युवकांसंदर्भात, शेती संदर्भात, रोजगारासंदर्भात, पर्यावरणासंदर्भात चुलते काय बोलले ते किती खरं खोटं माहीत नाही, पण जर ते मेंदूचे डॉक्टर असतील, ते एक चांगला मेंदूचा डॉक्टर गमावले इकडे राजकारणात तो माणूस वेळ घालून राहिलाय, त्याचा मूळ पिंड तो नसताना उलट घराणेशाहीमुळे ह्या लेकरांचं नुकसान झालंय.
हम्म, हम्म, हम्म. अच्छा.
म्हणजे थोरात साहेबांचा मुलगा राजकारणात यायला नाही म्हणला की काय अशी चर्चा आहे सध्या तालुक्यात चालू, म्हणून जयश्रीताईंना अचानक आणावं लागलं, तर त्या मुलाचं किती मोठं नुकसान झालं असं मी त्या हिमतीची दाद देतो की एवढं सगळं साम्राज्य समोर दिसत असताना, आईचं सगळं जाऊन खुर्चीवर बसायचं असताना त्या पोरानं त्याच्यावर जर लात मारली असेल, म्हणजे वास्तव माहित नाही मला आज, लात मारली असेल तर मोठं हिमतीवान आहे तो पोरगा मी म्हणेल.
हम्म, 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 हम्म,
घराणेशाहीमुळे जे काही नुकसान होतं त्या पोरांचं सुद्धा, तर ते त्यांनी स्वतःच नाही करून घेतलं.
हम्म. आता जाता जाता किंवा आपण शेवटला म्हणता येईल का, एक तुमचे 10 मुद्दे सांगा का तुम्ही आमदार झाल्यानंतर तुम्ही हे कामं करू शकता किंवा तुम्हाला करण्याची इच्छा आहे बाबा, माझ्या मतदारसंघामध्ये एवढे काम असे मला माझ्या हेतूप्रमाणे झाले पाहिजे.
बरोबर, अगदी 10 मुद्दे म्हणण्यापेक्षा तुम्हाला जर शक्य झालं तर या व्हिडिओच्या शेवटी तुम्ही हा जाहीरनामा दाखवा माझा.
हम्म, हम्म,
ह्या जाहीरनाम्यात मी माझं सगळं सांगितलंय, म्हणजे रोजगार, उद्योग, व्यापार याच्यासाठी मी काय करणार.
हम्म, हम्म. तिकडे दाखवा असं
कॅमेऱ्यात तुम्ही नंतर घ्या पाहिजे तर ते उद्योग, रोजगार, व्यापार याच्यासाठी मी काय करणार हे मी त्यात सांगितलंय.
दाखवा. हम्म, अच्छा.
तर प्रामुख्यानं फार्मर प्रोड्युसर कंपन्या स्थापन करणार, त्यातून स्थानिक पातळीवर फळ प्रक्रिया उद्योग आणि फूड प्रोसेसिंगचे जे युनिट्स आहेत ते स्थापन करेल.
हम्म. हम्म. हम्म.
संगमनेर जिल्हा करणं ही सगळ्यात प्रायोरिटीची गोष्ट राहील माझ्या दृष्टीनं, कारण की जिल्हा झाला म्हणजे नवीन अनेक सरकारी कार्यालय येतील, अनेक नवीन रोजगार निर्माण होतील.
हम्म. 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 ढगे सर, पण ते तुम्ही म्हणता कृषी प्रक्रिया उद्योग वाढले पाहिजे, पण शेतकऱ्यांच्या मुलांना आर्थिक सहाय्य बँकवाले करत नाही.
बोला.
बऱ्याचशा गव्हर्नमेंटच्या स्कीम आहेत, पण ते
बरोबर, तुम्ही माझ्या पुढच्या मुद्द्याकडे मला अगोदरच घेऊन गेलात.
ठीक आहे.
तर माझा यात तो मुद्दा आहेच आहे की या सगळ्या याच्यात हे बघा, माझा 5 नंबरचा मुद्दा आहे रोजगार उद्योग व्यापारामध्ये व्यावसायिक बनू पाहणाऱ्या होतकरू तरुणांना भांडवल उपलब्ध व्हावे म्हणून विविध महामंडळांच्या योजनांची माहिती आणि लाभ मिळवून देण्यासाठी सहायता केंद्र उभारणार मी.
हम्म. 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 अच्छा.
निधी बँक उभा करेल मी गावागावात.
हम्म.
त्या निधी बँकांमधून पोरांना स्थानिक पातळीवरती त्यांच्या उद्योगांसाठी निधी म्हणजे भांडवल उपलब्ध होईल.
हम्म. हम्म. कर्ज कर्ज उपलब्ध करून.
अगदी तुम्ही विचारलेला प्रश्न माझ्या जाहीरनाम्यात आहे. तुम्ही युवकांसंदर्भात, शेती संदर्भात, रोजगारासंदर्भात, पर्यावरणासंदर्भात बोला, असंच माझं म्हणणं आहे.
हम्म. हम्म.
त्याच्यानंतर पुढे दुष्काळी जो भाग आहे आपला, नदीपट्टा सोडला तर MIDC आपल्या तालुक्यात साधी एक आली नाही.
नाही. हां.
औद्योगिक वसाहती सहकारी केली, ती पण कब्जात ठेवता यावी म्हणून सहकारी केली.
हम्म. हम्म.
एक MIDC जर आली तर मोठ्या प्रमाणावर रोजगार निर्माण होईल. मी प्रायोरिटीने MIDC कशी आणता येईल यासाठी प्रयत्न करेल. IT hub आणतो. इतके इंजिनियर आहेत आपल्या तालुक्यात, तुम्ही ना असं खडे फेकले मुठीत घेऊन तर त्यातले 4-5 इंजिनियर लोकांच्या घरावर पडतील.
हम्म.
गर्दीत फेकले तर 4-5 इंजिनियर सापडतील तुम्हाला.
अच्छा.
पण हे पोरं कुठं पुणे, मुंबई, दिल्ली वन वन करत हिंडताय नोकऱ्या शोधत, आणि तिकडंच त्यांची इच्छा नसताना आई वडिलांना सोडून बिचारांना राहावं लागतंय.
हां, मेट्रो सिटी. हम्म. हम्म. हम्म.
तर त्यांना इथं स्थानिक पातळीवरती रोजगार उपलब्ध होण्यासाठी IT hub आणणं फार महत्त्वाचं आहे.
अच्छा.
इथं IT hub उभे करता येतील.
हम्म.
ट्रॅफिकसारखे प्रश्न नसणार आहेत. दुष्काळी भागात दोन्ही बाजूला जर IT hub उभे केले तर त्यांच्यासाठी IT हबसाठी किती सोयीचं वातावरण आहे, गर्दी नाही, काय नाही, कामगार वेळेवर पोहोचतील, सगळं होईल.
हम्म. हम्म. हम्म.
महानगरांमध्ये तर उलट आता किती अडचण होते, पुण्यातनं सोडून चाललेत IT कंपन्या कितीतरी पुणे सोडतायत.
हम्म.
तर त्यांच्यासाठी उलट इथं किती चांगलं वातावरण आहे, त्यांना आपण आणू शकू. त्यासोबत शेतीच्या प्रश्नावरती माझा जो मुद्दा आणखी, प्रत्येक शेतापर्यंत जायला आहे ना रस्ता पाहिजे.
हम्म. हम्म.
रस्ता नसल्यामुळे कितीतरी लोकांना करायचं असून शेतमाल करता येत नाही बाजारात नेण्यासाठी, कारण वेळेवर रस्ता मोकळा नाही.
बरोबर.
प्रत्येक शेतापर्यंत गाडी गेली पाहिजे शेतमाल काढण्यासाठी.
हम्म.
रस्ते करणं हा माझ्या अजेंड्यावरचा पहिला मुद्दा राहील.
हम्म.
त्याच रस्त्यांवरून शेतकऱ्यांना रात्रीचं पाणी भरायला शेतात जायचंय, त्यामुळं त्या रस्त्यांवरती लाईट लावणं, पथदिवे लावणं हा माझ्या अजेंड्यावरचा मुद्दा राहील.
हम्म. हम्म.
कोल्ड स्टोरेज उभारणं, म्हणजे फ्लावर कोबीसारखे माल आहे, टोमॅटोसारखे माल आहेत, हो नाहीच आहे.
हम्म. हां, कोल्ड स्टोरेज सुविधा संगमनेर नाहीच कुठे.
थोडाफार 1-2 दिवसांनी कितीतरी भावात बदल होतो, किमान तो भावात बदल होईपर्यंत त्यांना ते साठवून ठेवता येईल ना.
हम्म. हम्म, बरोबर.
तर त्यासाठी कोल्ड स्टोरेज मोठ्या प्रमाणावर जितके मॅक्झिमम उभारता येतील ते उभारेल.
हम्म. ढगे सर, आपल्या इंडियामध्ये एकूणच 100 किलो जर आपल्याकडं शेती रॉ मटेरियल असेल त्याच्यावरती एकदम 5 ते 10% प्रक्रिया केली जाते. तसंच अदर कंट्रीमध्ये म्हणजे जसं अमेरिकेमध्ये 99% मालावरती प्रक्रिया केल्यामुळं तिथल्या शेतकऱ्यांना चांगला भाव मिळतो आणि ते सेल्फ लाईफ पण वाढतं.
बरोबर.
तर त्यामुळं आपल्या इंडियामध्ये जास्तीत जास्त प्रक्रिया शेतमालावरती जर झाल्यानंतरच शेतीमालाला भाव देता येईल. याच्याबद्दल तुमचं काय धोरण आहे?
मी माझंच धोरण सांगू राहिलो, म्हणजे अगदी तुमचे प्रश्न आणि माझं धोरण सोबतच चाललंय.
ठीक आहे.
की कोल्ड स्टोरेज त्याच्यासाठीच ना की ते साठवता आलं पाहिजे जेव्हा भाव मिळेल. आणि त्याच्या अगोदरच सांगितलं की फळ प्रक्रिया उद्योग मी गावागावात सुरू करेल.
बरोबर.
त्याच्यातून स्थानिक पातळीवर रोजगार निर्माण होतील आणि प्रक्रिया झाल्यानंतर तिचं मूल्यवर्धन होतं गोष्टीचं, तर चांगले पैसे मिळतील.
बरोबर,
आणि सगळ्यात मोठी शेतकऱ्याची लूट जिथं होते ना ती शेतकऱ्याचा माल मार्केटमध्ये आणि मार्केटमधून परत पुढे आणखी मार्केटमधल्या दलालांमार्फत शेवटी ग्राहकाच्या घरापर्यंत जाण्यात, शेतीपासून तर थेट ग्राहकाच्या घरापर्यंत अशी चेन मी फार्मर प्रोड्युसर कंपन्यांच्या माध्यमातून उभी करेल. त्यातनं हा शेतकऱ्याचा उत्पादित झालेला माल थेट ग्राहकापर्यंत जाईल, त्या ग्राहकालाही योग्य भावात चांगला ताजा माल मिळेल आणि शेतकऱ्यालाही त्याच्या कष्टाचं घामाचं योग्य दाम मिळेल.
तुम्हाला संगमनेर विधानसभेच्या जनतेने त्यांना काय आवाहन करा?
संगमनेरच्या जनतेला मी आवाहन करतो या निमित्तानं, तुमच्या निमित्तानं, की शेती, शिक्षण, रोजगार हे आपले सगळे प्रश्न हरवलेत. हे जे सगळे पुढारी आहेत सध्या ते कशावर बोलतायत? हे दहशत करतायत, ते दहशत करतायत, माझ्या बापाबद्दल बोलाल तर पहा, माझ्या बापाबद्दल बोलाल तर पहा. आपले सर्वसामान्य माणसाचे जे काही रोजचे जगण्या मारण्याचे प्रश्न आहेत ते सगळे हरवलेत. त्या प्रश्नांसाठी मी आज निवडणुकीत उतरलोय. आज तुम्ही जे काही मतदान करणार आहे ते ह्या मुद्द्यांसाठी मतदान करणार आहे आणि तुमचं मतदान उद्या या सगळ्या लोकांना, अगदी नुसत्या संगमनेरमधल्या नाही, महाराष्ट्रातल्या इव्हन देशातल्या लोकांना ओरडून सांगेल की लोक फक्त जात धर्म याच्यावरती नाही मतदान करत, लोक शिक्षण, शेती, रोजगार या मुद्द्यावरती सुद्धा मतदान करतायत. आणि माझं जे मतदान असणार आहे ते मतदान शेती, शिक्षण, रोजगार याच मुद्द्यांवरती असणार आहे, कारण मी त्याच मुद्द्यांना घेऊन भांडतोय, लोकांना त्याच मुद्द्यांसाठी आव्हान करतोय की आपण मला जास्तीत जास्त मतदान करा. शिट्टी हे माझं चिन्ह आहे, अपक्ष उमेदवार आहे मी, अपक्ष उमेदवार सगळ्यात शेवटी असतो, त्यामुळे 13 नंबरला माझं चिन्ह आहे शिट्टी. शिट्टी समोरचं बटन दाबून आपण शेती, शिक्षण, रोजगाराच्या प्रश्नाला विजयी करा. Thank you.
धन्यवाद. तर धन्यवाद.